हा आहे भिमाशंकर परिसरातला सह्याद्री. याची अंगकांती ऋतू बदलेल तशी बदलते. पावसाळ्यानंतर काही दिवसांनी हा भाग आता हिरवा पिवळसर दिसू लागलाय. उंच रांगडा सह्याद्री, त्याच्या अंगाखांद्यावर खेळणारा वारा, वाऱ्यावर डोलणारी लहान लहान फुलं, गुलाबी पिवळं गवत, असं सगळं विहंगम दृश्य नजरेस पडतंय. सह्याद्रीला जसा गडकिल्ल्यांचा इतिहास आहे तसा शेतीचाही आहे. भरपूर पडणाऱ्या पावसामुळे भात हे इथले पारंपरिक पीक आहे. समोर दिसणाऱ्या भात खाचरांमध्ये भात कापणीची लगबग सुरू आहे. इथल्या डोंगर उतारावर गेली कित्येक वर्ष इंद्रायणी, आंबेमोहर, रायभोग, खडक्या अशा अनेक सुगंधी आणि चविष्ट जातींचा दरवळ राहिलेला आहे. इथला निसर्ग सगळ्यांना साथ घालत असतो. या भटकंतीमध्ये आपण भिमाशंकर खोऱ्यात भातशेती करणाऱ्या शेतकऱ्यांना भेटणार आहोत. त्यानिमित्ताने इथली भातशेतीची पद्धत, इथलं जगणं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू.
आपण आलोय भीमाशंकरच्या सानिध्यात असलेल्या कोंडवळ गावामध्ये. हाय, हॅलो, नमस्कार. मी विशाल भवारी आणि तुम्हा सर्वांचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर इथे भात कापणीला सुरुवात केली आहे आणि आपण इथल्या काही शेतकऱ्यांना भेटणार आहोत.
भात कापायचा अजून बरंच भरपूर आहे, लई अजून.
पाऊस वगैरे?
पाऊस आता झालाय कमी, होईल आस्ते आस्ते.
हम्म.
पाणी भरपूर आहे, बाया कापायचं, बाहेर न्यायचं वाळत घालायला.
बरं बरं.
लई लय हाल होतात रे.
हा ना.
बाहेर का सगळं बाहेर भात काढायचं.
हम्म, हम्म, हम्म.
सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत प्रत्येकजण आपापल्या शेतात राबत असतो. तर काही मुले इथे आपल्याला शेताकडे जाताना दिसत आहेत आणि मी पण जाणार आहे शेताकडे.
स्माइल करा. चला चला, गाडी आली.
आमची गावची अशी परंपरापासून आम्ही शेती करतो.
हा हा हा.
आता या वर्षी काही शेती आमची भेटत नाही आम्हाला. पावसाने खूप सारे नुकसान केलेले आहे. ह्या वर्षी थोडेफार वावर आमचे आहेत,
हा हा हा.
थोडे आता काम चालू आहे आमचं.
दादाच्या बोलण्यातून असं जाणवलं की पावसाने शेतीची खूप नुकसान केली आहे.
Pravas Sparsh.
एवढ्या आनंदा आणि उत्साहाने शेतीचं काम करणाऱ्या दादांना पाहून मन प्रसन्न झालं.
आता मी चाललोय सुमनताईंकडे. ताई सकाळीच शेतामध्ये काम करायला गेल्या आहेत.
भारा घेऊन येतारी किती तपले जाते बा, खालचं शेवट खाली खासारे नाही का, ते खासरातून वरती त्याच्यावरती चढतारी किती तकलीफ होत असं म्हणजे विचार करणं म्हणजे असं आहे. आणि नाही का जोडायला पण इकडं असं सावली असते नसते ना, इथं एक आहे बाबा ते काम, मी इथं जोडायचं म्हटलं तर बघ किती ऊन आहे, मग एवढ्या उन्हात असं माणसाला किती तळायला लागत आहे.
ते वाहून कुठं आणता बरं?
हा इथं इथं आणायचं, इथली खासरा इथं आणायची आणि खाल्ली खासरा इथं आणायची, म्हणजे उन्हातच शेवटी.
ते बेंताने काय म्हणत होते?
बेनतानी नाही का गबा इतकं असतं भरपूर, तर मग माणसाला असा दिसत पण नाही पुढं असं कसं बेनतानी म्हणजे गबाळ उपटाटतानी, गबळ शेतातलं गबळ नाही का ते उपट.
बेंताने म्हणजे?
आता हे बेनलं नसतं ना असं, म्हणजे गबाळ उपटलं नसतं तर याच्यातून भात काढता नसतं आला.
हां.
जुनं भात आहे ना, जुन्या लोकांचं काय गं?
हां.
कुसळ्या भात आणि ढवळा भात, तुम्हाला सांगा ते तांबडा भात, अजून ह्याचं कोणतं मला लक्षात येणार आहे आता.
हम्म.
ते नवीन जसे असं पिशवी आता येऊ लागल्या नाही का, मग सगळे लोक अशी घ्यायला लागले, मग त्यामुळे ते जुनं भात सगळ्या लोकांनी टाकून दिला.
हम्म.
मग आता असं चवीना खायला नाही का, म्हणजे आता सवय लागली नाही विकायला नाही बाळा, आम्ही विकून काय करणार ना.
मग एवढं भाताचं काय करता?
नाही बाळा एवढं नाही, 25 पिशव्या का त्याला 20 पिशव्या लई राहील ना बाळा.
मग ते वर्षभर?
ते कसं म्हणजे आपण जोडतो नाही का ते भरत्यात, आणि त्याचं व्यवस्थित दाना करून झालं का ते काय एवढं भरतात का बाबा, असं आहे ना.
हां. हम्म. मग ते घरीच आपलं?
हा घरीच खायला पाहुणे आपले असतात नाही का नातेवाईक कार्यक्रम असं, मग त्याच्यासाठी वापरायचं पण विकायचं नाही.
हम्म.
ताई सांगतात तसे अनेक कार्यक्रम, यात्रा, लग्न समारंभ वाडी वस्तीवर आणि घरच्या अंगणात होतात. स्वयंपाकसुद्धा तिथंच केला जातो. अंगणात, झाडाखाली पै पाहुण्यांच्या पंक्ती बसतात आणि घरच्या सुवासिक इंद्रायणी भाताशिवाय पंक्तीही उठत नाहीत.
मग ती जुनी पिकं होती ती राहिल्यात का आता?
हा
ती जुनी पिकं होती ती.
जुनी पिकं आता शक्यतो म्हणजे जी लय अशी ज्यांच्याजवळ पैसा नाही का अजिबातच लयच गरीबात नाही का त्यांच्याजवळच राहिल्या.
हा हा.
आता ज्यांच्याजवळ पैसा नाही का ते आणतात असं थोडक्यात. यावर्षी आम्हाला नाही का नव्हतं ना असं बाबा पैसे नसले घ्यायला तर मग थोडं ही आणली इंद्रायणीची पिशवी, पण मग ते दुसरं नाही का घरचंच पेरलं.
हा. घरचंच बी लावायचं.
हा 4-5 खासरांना आपलं
हा हा.
आलं मग आमच्या मागून लय मोठा खाली गेला असं पाठी मागून दिसला सर्प साप.
काय?
संपूर्ण भाताचं शिवार आता आपण पाहतोय आणि या संपूर्ण भाताच्या शिवारामध्ये खरं तर आपल्याला वेगवेगळ्या जातीचे भात पाहायला मिळतात, जसं की इंद्रायणी असेल किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे भात आता आपल्याला पाहायला मिळतात. परंतु इकडे जर पाहिलं तर जे आपले पूर्वजापासून जी जपलेलं आहे आंबेमोहर नावाची जी जात, ते या म्हणजे खूप कमी प्रमाणावर लोप पावत चाललेली ही जात आहे. परंतु अजून देखील आपल्या शेतकरी बांधवांनी ही आंबेमोहर नावाची जात आहे भाताची, ती जोपासना केलेली आहे त्या जातीची, तर खूप अभिमानाची गोष्ट आहे.
ताई नको नको म्हणत होत्या, तरी पण आम्ही सगळे मजे मजेने कामाला लागलो.
एवढ्या मोठ्या डोंगरामध्ये ही सगळी सह्याद्रीतील माणसं एकटी शांतपणे शेतात आपलं काम करत बसतात. ती त्यांच्या मुलखात आनंदी समाधानी असतात. तर आता दुपार झाली आहे आणि सर्वजण न्याहारीचं जेवण करायला चाललेत. चक्कर आले का बाबा?
चक्कर आली रे, काय सांगतो.
पाणी बिणी पाहिजे का?
पाणी नाही देते तुम्ही, काहीच नाही देते. जड भाकर देणी, पाणी देणं, काही नाही. कसा जीवन जगल रे? हा.
हा का?
हा.
काय नाश्ता बिष्टा लागतोय का? चहा बिस्किट. चांगली का क्वालिटी पट्ट्याची?
हा, चांगली आहे बघ, तुटत नाही. हा.
कायच बनवलं पट्टे?
अरे प्लास्टिकचा पट्टा येतो, आता वाघ बंद झालं.
पहिल्या पूर्वीच्या काळात काय वाघ वापरायचे?
वाघ होतं पूर्वीच्या काळात, अन्नदानाचं वाघ होतं.
कशाचे वाघ होते? बाबा कुठं चाललेत? बाबा बोलले, मी खळ्यावर चाललो आहे. जे भात कापून त्याचे भारे बांधले जातात तर ते या अशा खळ्यांमध्ये नेऊन ठेवले जातात. तर इथे एक मामा खळ्याचं पायचोळी करत आहेत. पायचोळी करून झाली ह्या साईडची, तर ते शेणाने सारून घेतलं आहे आणि उरलेलं शेण ते खराट्याने
भाताची भरपूर नुकसान झाली. पावसाने काय नुसतं दिसायला दाणे, पण नुसतं पळांचच राहिलेलं आहे, त्याला काय राहिलं नाही. हं? पावसाने पार त्याचे म्हणजे पार झोपूनच टाकली. उचलून खाचरा ती जेवढं खाचरं भरलेली आहे त्यातून उचलून साईडला नेऊन ती सुकवायची. नंतर ते 2 दिवसांनी मग ते काय ते राहिलेलं नाही, पण आपलं
तर मग नुकसान भरपाई वगैरे काय कसं आहे का?
नुकसान भरपाईचं अजून काहीच नाही. फॉर्म फक्त भरून दिले पण अजून काय नुकसान भरपाई मिळावी, शेतकऱ्यांचे लय हाल होणार.
काय अपेक्षा आहे मग तुमची शासनाकडून?
तर एवढंच पीक आहे आमचं. भात झाल्यानंतर काय दुसरं थोडे आपलं गोळा करतात नाही का, म्हणजे मग जसं भेटेल तसं आपलं करायचं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
पावसाचे पावसामुळं कसं आता थोडे नंतर ते ढगाळ वातावरण झाल्यानंतर लगेच पडू शकतो. हा इथे जाते पीक, त्याच्यामुळे लोकांनी आपली घाई केली, थोडे थोडे काय होईल तसे भेटेल तसं आपलं कापायचं, लगेच भात जोडून यायचं घरामध्ये नाही का.
हो. हो, हो, हो.
शेतात अजूनही पाणी आहे. हे सगळं उतराईवर ही सगळी भात शेती असते आणि हे जे छोट्या छोट्या टप्प्यांवर त्या उतारामुळे जे बांधण घातले जातात त्याच्यामुळे याला खाचरा असं म्हणतात. वेस्टर्न घाटमध्ये भातशेती थोडी अवघड असते, कारण की हे सगळं पाऊस म्हणजे पाणी अजून पण खाचरांमध्ये साठू नये आणि भात जसं कापलं जातं तसं तुम्ही बघता काही काही ठिकाणी ते जिथे तिथं कोरडी जागा आहे तिथं ते ठेवलेलं आहे. तिथं मग सगळं हे डोंगर चढून एक खळ्यावर नेलं जातं आणि मग तिथं खळ्यावर भात झोडपणी केली जाते.
कष्टमय आयुष्य आहेच, पण त्याचा ताणतणाव त्यांच्या वागण्या बोलण्यात कुठेच जाणवत नाही. ती मोकळी ढाकली राहतात. त्यांचं हसणंही तसंच आहे. तिथल्या डोंगराशी, मातीशी, वाऱ्याशी एकरूप झालेली वाटतात. सह्याद्रीतल्या वाटा खडतर आहेत, वेड्या वाकड्या आहेत, पण तितक्याच धीर देणाऱ्या, समाधान देणाऱ्या आहेत.